हाय गाईज, मी या गोणीपासून एक handbag बनवणार आहे. मीडियम साईजमध्येही आपण handbag बनवणार आहे. तर त्यासाठीचे माप आहे. मी तर उभे माप घेतलेलं आहे 27 इंच व आडवे माप घेत आहे 12 इंच इतके. त्याचप्रमाणे फॅब्रिकचंही माप पाहूया. इथं मी अस्तरसाठी आणि मेन फॅब्रिक असं घेतलेलं आहे. त्याचं माप आहे, उभं माप आहे 25 इंच आणि आडवे माप आहे 12 इंच इतके, 12 इंच इतके. त्यासाठी आपल्याला एक अस्तर लागणार आहे आणि मेन फॅब्रिकमध्ये गोणी टाकून आपल्याला ते अटॅच करायचं आहे. त्याचप्रमाणे हे अस्तर आहे, सेमच माप आहे. हे एक चेन आहे, ती आहे 12.5 इंच इतकी आहे. त्याचप्रमाणे एक छोटी लागणार आहे 5 इंचाची आणि एक छोटंसं आपल्याला आतमध्ये कप्पा बनवायचा आहे, त्यासाठी छोटंसं फॅब्रिक लागणार आहे. हे बंदासाठी मी हे काढलेलं आहे 19 इंचाचे 2 अशा प्रकारे आहेत. त्याचप्रमाणे हे 2 रनर. पहिल्यांदा आपल्याला मेन फॅब्रिक आणि आपली गोणी आणि अस्तर असं अटॅच करून घ्यायचं आहे. तुम्ही कशा पाहिजे तशा टिपा मारून घेऊ शकता, उभ्या मारू शकता किंवा आडवे मारू शकता. मी तर आडव्या प्रमाणात मारून घेणार आहे टिपा सगळ्या, जेणेकरून आपलं फॅब्रिक आणि गोणी आणि अस्तर एकमेकांना व्यवस्थित अटॅच व्हावं या पद्धतीने. इथे मी टिपा सर्व मारून घेतलेल्या आहेत. आता बंद आपण तयार करून घेऊयात. इथं बंद मी तयार करून घेत आहे. बंदांचा आकार तुम्ही मोठा किंवा छोटा करू शकता. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. इथं आपलं हे बंद तयार करून झालेलं आहे. हे 2 बंद आपले तयार आहेत. आता आपल्याला बंद अटॅच करायचे आहे, त्यासाठी वरून आपल्याला 1.5 इंच इतके माप ठेवायचं आहे, 1.5 इंच.
आणि इथं आडवं माप आपलं 12 आहे. 12 भागिले 2 करायचं म्हणजे आपल्याला मध्य येतो. मध्य आपला इथं 6 आहे. 6 नंतर इकडं 2 आणि इकडे 2 असं आपण मॅनेजमेंट काढून ते टिकमार्क करून घ्यायचे आहे. आणि हे आपलं बंद आहे ते आपण ह्या पद्धतीने अटॅच करून घ्यायचं आहे. मी दाखवते त्याप्रमाणे. ह्या पद्धतीमध्ये बंद अटॅच करत आहे, तुम्ही पाहू शकता. आपण दोन प्रकारे बंद अटॅच करू शकतो. एक डायरेक्ट आपण वरून अटॅच करू शकतो किंवा मी आता या व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपण अटॅच करू शकतो. इथे मी वरती चेन लावणार आहे, त्यासाठी मी खाली जरा बंद घेऊन इथं अटॅच करणार आहे. इथं बंद आपलं लावून झालेलं आहे. याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडलाही बंद अटॅच करून घ्यायचं आहे. या साईडला तर दोन्हीकडे मी बंद अटॅच करून घेतलेली आहे. आता आपण आतल्या साईडला छोटासा कप्पा बनवणार आहे. त्यासाठी मी हे छोटंसं एक कापड घेतलं होतं, त्याला मी मधून अशी एक रेष मारून घेतलेली आहे व थोडंसं कट मारून घेणार आहे. पहिल्यांदा मी माप पाहून घेते, त्यानंतर मी दोन्ही साईडला थोडंसं असं कट मारून घेणार आहे. व्यवस्थित त्या चेनला अटॅच होईल असं मी फोल्ड करून घेते. लहान चेन लावताना आपल्याला एकदम व्यवस्थित लावायला लागते, कारण लवकर हे जमत नाही आहे. इथं मी हळूवार पद्धतीमध्ये लहान चेन लावत आहे. अजिबात गडबड करायची नाही ही चेन लावताना. एकदम सावकाश आपल्याला ही चेन लावून घ्यायची आहे.
इथं माझी चेन लावून झालेली आहे. आता आपल्याला सिम्पली हे फोल्ड करून घ्यायचं आहे व दोन्ही साईडला आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. दोन्ही बाजूला इथं दोन्ही बाजूला टिप मारून घेतलेली आहे. आपण आतल्या साईडला अस्तर लावणार आहे, तिथं हे वरच्या साईडनं फोल्ड करून वरून एक शिलाई देऊन घ्यायची आहे. फक्त चारी बाजून नाही शिलाई द्यायची, फक्त वरूनच शिलाई द्यायची आणि खालचा बाजू असं ओपनच ठेवायचं आहे. इथं आपला एक छोटासा कप्पा तयार झालेला आहे, पाहू शकता. आता आपल्याला चेन अटॅच करायची आहे. मी चेन उलट्या पद्धतीने ठेवून वरून शिलाई मारून घेत आहे या पद्धतीने. आता आपल्याला दुसरी साईड काढून घ्यायची आहे व दुसऱ्या बाजूला ती अटॅच करायची आहे उलट्या पद्धतीने. इथं चेन अटॅच करून झालेली आहे. आता आपल्याला आपलं अस्तर होतं ते आपल्याला उलटं ठेवून, म्हणजे दोन्ही सरळ बाजू आतल्या साईडला यायला पाहिजे, अशी व्यवस्थित हे करून आपल्याला वरून टिप मारून घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता हे आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे. असं केल्याने आपली फिनिशिंग खूप छान येते. दोन्ही साईडला आपल्याला वरून दाबटीप देऊन घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना सेंड करा. आता आपल्याला रनर अटॅच करून घ्यायचं आहे. इथं मी रनर अटॅच करून घेतलेला आहे. आता ही आपल्याला उलटी करून घ्यायची आहे. bag खूपच कडक झालेली आहे, मजबूत झालेली आहे आपली bag. व्यवस्थित आपल्याला एकमेकावर ठेवून आता आपल्याला साईडून दोन्ही साईडनं आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तर दोन्ही साईडला आपल्याला टिप मारून घ्यायची आहे.
डबल टिप मारून घ्यायचे. मग जास्तीचं फॅब्रिक कट करून घेते. इथं मी खालच्या साईडला 1.5 इंच इतके माप ठेवून दोन्ही साईडनं 1.5 इंच इतकं ठेवायचं आहे आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि तो बॉक्स आपण कट करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनं मी इथं 1.5-1.5 इंच इतके घेतलेले आहे. आता हे आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे आणि असं हे आडवं करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने आणि आपल्याला सिम्पली वरून टिप मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडला आपल्याला असं आडवं करून टिप मारून घ्यायची आहे मी दाखवल्याप्रमाणे. आता इथं bag आपली तयार झालेली आहे. मी सुलटी करून घेते. इथं आपली bag तयार झाली आहे. तुम्हाला माझी bag कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि त्याचप्रमाणे तुमच्या मैत्रिणींनाही सेंड करा. धन्यवाद.